दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी शनिवारी शहरातील विविध व्यावसायिकांच्या भेटीगाठी घेतल्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मागण्या जाणून घेत विकासावर चर्चा केली. डॉक्टर्स, इंजिनियर्स, बांधकाम क्षेत्रातील अनेक जणांनी महादेव कोगनुरे यांना पाठिंबा दर्शवला. दक्षिण सोलापूर मतदारसंघात प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. प्रचाराच्या या धामधुमीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडीवर असल्याचे दिसत आहे. पक्षाचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी पहिल्या दिवसापासूनच प्रचाराला सुरुवात केली. दक्षिण सोलापूर मतदारसंघाच्या शहरी भागासह ग्रामीण भागात पदयात्रा, कॉर्नर बैठका, सभा झाल्यानंतर आता त्यांनी विविध क्षेत्रातील व्यावसायिक, उद्योजक यांच्या भेटीगाठींवर भर दिला आहे. शनिवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह त्यांनी शहरातील डॉक्टर्स, इंजिनियर्स, चार्टर्ड अकाउंटंट, बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक, छोटे मोठे दुकानदार अशा अनेकांची भेट घेऊन संवाद साधला. या सर्वांनी यंदा प्रस्थापितांना बाजूला ठेवून आमचे मत तुम्हालाच असेल असा शब्द कोगनुरे यांना दिला. सोसायट्यांमध्ये मनसेची हवा आहे. शहरातील विविध हाऊसिंग सोसायट्यांमध्ये महादेव कोगनुरे यांनी शनिवारी भेटी देऊन संवाद साधला. अनेक नागरिकांनी सोसायट्यांमध्ये भेडसावणाऱ्या समस्या कोगनुरे यांच्यासमोर मांडल्या. त्या समस्या सोडवण्यासाठी साकडे घातले. अनेकदा सांगूनही समस्या सुटत नसल्याने आणि तुमच्यावर आमचा विश्वास असल्याने यंदा आमचे मत तुम्हालाच असा शब्द नागरिकांनी दिला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.